मी आणि या सिस्टममध्ये जिंकायचं या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो. माझ्या टीममधून जास्तीत जास्त चेअरमन निघावेत ही माझी परिभाषा आहे. इथं बसलेला प्रत्येकजण चेअरमन व्हावा आणि इथून पुढं आज तागायतपर्यंत चेअरमनची अवस्था वेगळी होती, पण इथून पुढं जे चेअरमन तयार होणार, जे आत्ता अवेलेबल आहेत, या चेअरमनला 101% किमान 50,000 तरी मिळणार याची खात्री मी तुम्हाला देतो. किमान 50,000. ऍक्च्युली तसं पेमेंट जर बघितलं प्लॅननुसार तर रुबीलाच तेवढं पेमेंट आहे, 47,000 पेमेंट आहे. पण आत्ताचा विचार केला कमीत कमी 50,000 चेअरमनला पेमेंट येऊ शकतं, पण तुम्ही त्या सिस्टमला समजून घेतलं तर. माझ्या कुणालाच माहित नाही IMC का करायची आहे, लोक ते करताय म्हणून मी करतोय, रिझल्ट आहे म्हणून करताय, रिझल्ट आहे म्हणून करताय, का करताय IMC? आपल्याला ते लक्ष पाहिजे, आपल्याला तो गोल पाहिजे. का आपण IMC करतोय हे जर माहीतच नसेल, मला पहिल्यांदा हे सांगा, एका प्रश्नाचं उत्तर द्या. देतात जिथं देणार त्यांनी हात वर करा. प्रश्न तर ऐका आधी. अंडा आधी का कोंबडी आधी? म्हणजे मला न सुटलेलं. हा बोला बोला. अंडेवाले किती आहेत आणि कोंबडीवाले किती आहेत? अंडेवाले किती, कोंबडीवाले किती? मला या प्रश्नाचं अजून उत्तर सुचलं नाही, पण मला एका गोष्टीचं उत्तर सुचलं आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला अजून दुसरा प्रश्न आहे, टीम आधी का ड्रीम आधी? टीम आधी का ड्रीम आधी? टीम आधी का ड्रीम आधी? म्हणून तुम्ही इथेच. पहिल्यांदा तुम्हाला स्वप्न असल्याशिवाय तुम्ही टीम घडवू शकत का करायचंय हे पहिलं कळलं पाहिजे, तरच तुमच्याकडून काम होणार. तुमच्या ब्रेनला माहीतच नाहीये तुम्हाला जायचंय कुठं, तर तुम्ही नाही काम करू शकत. हा प्रॉब्लेम आहे, भारतीयांचा प्रॉब्लेम आहे, हा तुमचा प्रॉब्लेम नाहीये, हा भारतातल्या लोकांचा प्रॉब्लेम आहे. त्यांना माहीतच नाही आपण का करतोय, कशासाठी करायचंय. मला माहीत झालं होतं, मला माहीत झालं होतं. नॉर्मली पहिल्या स्टार्टला माहीत होत नाही, मान्य करतो मी तुम्हाला. जे नवीन आहेत ना त्यांना अजून माहीत झालं नसेल, मी मान्य करतो. पण जेव्हा सिस्टम मध्ये तुम्हाला एक महिना होतो, 2 महिने होतात, तेव्हा मात्र तुम्हाला 101% माहीतच असलं पाहिजे की आपण हे का करायला लागलोय. तुम्ही कोट घालताय, तुम्ही टी शर्ट घालताय, तुम्ही ड्रेस कोड घालताय, आणि त्या ठिकाणी थोडासा विचार केला, बायको तुम्हाला कुठल्या नजरेनं बघते विचार करा, त्या बायकोचा विषय काढतो. त्याच्यामध्ये बघा, मतदानाचा अधिकार किती किती वर्षांनी मिळतो? 18. आणि लग्न किती वर्षांनी होत आहे? म्हणजे 18 वर्षाचा माणूस देश सांभाळू शकतो, पण हा 18 वर्षात बायकोला सांभाळू शकत.
दुखणं आहे ते. किती जणांना वाटतं दुखणं आहे? हात वर करा, म्हणजे यांना तरी कळू द्या. हे बायका आले त्यामुळे शांत आहे. साहेब, तुम्हाला सिस्टम मध्ये काम करायचं असेल तर पहिलं असेल तर काय असेल तर ड्रीम आहे. लक्षात, स्वप्न तुमचं काय आहे? माझं स्वप्न होतं म्हातारपणाची भाकरी होती. माझं स्वप्न होतं दुसऱ्या देशात मला जायचंय. आणि बरेचशी लोक दुसऱ्या देशात जाऊन आले. किती जण जाऊन आले? हात वर करा. उठून वर, दुसऱ्या देशात जाऊन आलो आम्ही. व्यक्तिमत्व आहे सगळी की जे जात नव्हती ती जाऊन आले. त्यांनी वाजवायचं जोरदार टाळ्या वाजवा. पाहिजे.